नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे कर्नाटका स्टाईल पडू किंवा अप्पे. आपल्याकडे तर याची ओळख म्हणजेच की अप्पे. तर आतून खूप जाळीदार बनतात आणि बाहेरून मस्त असे क्रिस्पी बनतात. तर नक्की ही रेसिपी तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतरच मला कमेंट करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी या ठिकाणी एक वाटी राशनचा तांदूळ वापरत आहे. तुम्ही सुद्धा या ठिकाणी राशनचा तांदूळ वापरा किंवा नसेल तर विकतचा वापरला तरी चालेल. तर एक एक वाटी आधी टाकली आणि एक वाटी आता अजून एक तांदूळ घेतलेला आहे मी. तर दोन वाटी मी राशनचे तांदूळ घेतलेले आहे आणि एक वाटी हा विकतचा तांदूळ वापरत आहे, कारण की या दोन तांदूळांनी खूप मस्त आपलं बेटर फुगतं. तर त्यामुळे आपल्याला दोन प्रकारचे तांदूळ वापरायचे आहे. सोबतच एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. मी या ठिकाणी अख्खे उडीद वापरलेले आहे, तुम्ही या ठिकाणी उडदाची डाळ वापरा. तर बघा मंडळी, सोबतच मेन इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजेच की या रेसिपीमध्ये आपल्याला एक वाटी साबुदाणा वापरायचा आहे आणि त्यानंतर एक चम्मच आपल्याला मेथीदाणा घ्यायचा आहे किंवा मेथीचे सीड्स घ्यायचे आहे. तर या सगळ्याला आपल्याला स्वच्छ धुवायचं आहे दोन ते तीन पाण्यानी, कारण की आपण राशनचे तांदूळ घेतले आणि विकतची डाळ घेतली तर ते काय असतं, डाळ ही पॉलिशची राहते आणि तांदूळसुद्धा थोडेसे धूळचे राहतात. त्यामुळे आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर आपल्याला पाच ते सहा घंट्यासाठी याला भिजत ठेवायचं आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता, तीन किंवा चार घंटेसुद्धा याला ठेवू शकता. तर बघा या ठिकाणी आपल्याला साबुदाणा बिलकुल धुवायचा नाही आहे. आपण जितकं पाणी टाकलेलं आहे तितक्याच पाण्यात त्याला छान असं फुगू द्यायचं आहे. तर मी या ठिकाणी चार ते पाच घंटे याला मस्त असं भिजण्यासाठी ठेवून दिलेलं होतं, कारण की मंडळी हे छान भिजणार तेव्हाच आपलं बेटर खूप छान बनणार. तर आता मंडळी चालू आहे थोडासा पावसाळा किंवा पाणी येत आहे, त्यामुळे तुमचं बेटर थोडंसं फुगायला टाईम लागणार. तर बिलकुल टेन्शन नका घेऊ, थोडंसं एक दोन घंटे जास्त ठेवा आणि लवकरच तुमचं बेटर असं मस्त फुगून तयार होणार. तर बघा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे की साबुदाणा आपला मस्त असा फुगलेला आहे आणि तांदूळ आणि डाळसुद्धा तशाच प्रकारे मी ते तुम्हाला दाखवते, जेणे की तुम्हाला पूर्ण डिटेल्स या व्हिडिओमध्ये मिळून जाणार. तर बघा मंडळी, आपली डाळसुद्धा मस्त छान फुगलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला चार ते पाच घंटे याला मस्त असं फुगून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पटकन असं मिक्सरच्या भांड्यात टाकून याची पेस्ट तयार करायची आहे, जे जेस की आपलं बेटर. तर बेटर हे खूप मस्त बनवून तयार करायचं असेल मंडळी तर बिलकुल जास्त पाणी टाकू नका. मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्त डाळ आणि तीनही पदार्थ टाकायचे आहे, साबुदाणा, डाळ आणि तांदूळ. थोडंसं पाणी टाका, आपलं थोडंसं अर्धा कप असं पाणी टाका आणि त्यानंतर झाकण लावून मस्त असं मिक्सरमधून फिरून घ्या. तर मंडळी कर्नाटकामध्ये तर याची मशीनच आहे, पटकनच असं तुम्ही जसं चक्कीवर दळण दळायला जाता तशा प्रकारे तुम्हाला हे बेटरसुद्धा इथे दळून मिळतं. तर तुम्ही तस तसंसुद्धा करू शकता. म्हणजे आता जे इकडे राहत असणार या भागात तर ते तर चक्कीवरूनच दळून आणत असणार. तर यांच्या ज्या इडल्या किंवा अप्पे हे खूप मस्त बनतात. तर तशाच प्रकारे तुम्हाला सर सुद्धा बनवायचं असेल तर तुम्ही या बेटरला छान मस्त असं एकदम थोडीशीही कण राहिले नाही पाहिजे तांदूळाचे किंवा डाळीचे. डाळीचे तर राहतच नाही पण तांदूळाचे राहतात, ते तुम्हाला छान असं फिरून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे संपूर्ण बेटर मस्त असं फिरून घेतलेलं आहे मिक्सरमधून आणि त्यानंतर या ठिकाणी मी टाकत आहे अर्धा चम्मच आपलं मीठ. खायचं जे मीठ असते तेच मी मीठ या ठिकाणी वापरत आहे. तर आता आपल्याला जोपर्यंत आपला हात दुखत नाही तोपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनटं कंटिन्यू एका दिशेने मस्त असं फिरवत राहा, कारण की मंडळी तुम्ही जेव्हा याला मस्त असं फिरवणार तेव्हाच तुमचे अप्पे बनून छान तयार होणार. बिलकुलही यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे, आपल्याला असंच फुगण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. याने तुम्ही अप्पे बनवू शकता, इडली बनवू शकता, सेट डोसा बनवू शकता आणि उत्तप्पमसुद्धा बनवू शकता. सगळ्या रेसिपी तुम्ही या बेटरनी बनवू शकता. नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर बघा रात्रभरासाठी मी हे भिजत ठेवलेलं होतं. सकाळ झाल्यानंतर तुम्ही बघू शकता पूर्ण बेटर हे कढईच्या बाहेर निघत आहे, मस्त असं फुगलेलं आहे. मी ते तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते कशा प्रकारे आपलं बेटर फुगलेलं आहे. तर बघू शकता मंडळी तुमचं बेटरसुद्धा असंच फुगणार. पा पावसाळा चालू असो किंवा उन्हाळा, पण तुम्ही जर ही पद्धत जर फॉलो केली तर तुमचं बेटरसुद्धा अशाच प्रकारे फुगणार. फक्त एक म्हणजे इम्पॉर्टंट गोष्ट आहे की तुम्हाला दोन प्रकारचे तांदूळ वापरावेच लागेल. तुम्ही जर एकाच प्रकारचा तांदूळ वापरला तर ते जाळीदार बनणार नाही आणि तांदळाच्या पिठासारखंच लागणार. त्यामुळे दोन तांदूळ वापरायला बिलकुल विसरू नका, कारण की सगळ्यांची पद्धत थोडी अलग अलग असते. त्यामुळे मी इथे तुम्हाला संपूर्ण डिटेल सांगत आहे. तर बघा मंडळी, कढईमधून आपल्याला थोडंसं बेटर गंजामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण की आपण बनवत आहोत अप्पे आणि याच बेटरनी मी इडल्यासुद्धा बनवणार आहे. त्यामुळे मी एका गंजात अप्पेचं अप्पे अप्पे बनवासाठी काढून घेतलेला आहे आणि यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण की आपण आधीच मीठ टाकलं होतं, त्यामुळे आपल्याला जास्त मीठ टाकायची बिलकुलही आवश्यकता नाही. तर या ठिकाणी मी हिरवी मिरची घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या, एक लहान आकाराचा कांदा आणि थोडासा कढीपत्ता, कारण की या इकडे कर्नाटका स्टाईलमध्ये अशाच प्रकारे बनवल्या जातं. तर पूर्ण मी रेसिपी तशीच तुमच्यासोबत शेअर करत आहे.
तर बघा मंडळी, आपल्याला हे संपूर्ण साहित्य यामध्ये टाकायचं आहे आणि चम्मचनी छान मिक्स करायचं आहे. पण पाण्याचा वापर बिलकुलही करू नका मंडळी, कारण की तुम्ही पाण्याचा वापर करणार तर पूर्णपणे बैकून जाणार आणि व्यवस्थित खायलासुद्धा टेस्ट लागणार नाही. असं वाटणार तुम्हाला की तुम्ही रव्याची किंवा अजून कशाचेच अप्पे केले. त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं नाही. पाणी टाकायचं असेल तर जेव्हा तुम्ही बेटर बनवता त्यावेळेस तुम्हाला पाणी टाकलं तरी चालेल, म्हणजे मिक्सरच्या भांड्यात फिरवलं तेव्हा चालेल. तर बघा, सोबतच आता आपण पटकन असं मस्त अप्पे पात्र ठेवून घेतलेलं आहे गॅसवर आणि त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल टाकायचं आहे, कारण की आपले अप्पे चिपकले नाही पाहिजे त्यासाठी. तर आता आपल्याला मस्त एक एक अप्पा मस्त असं टाकून घ्यायचा आहे. अप्पे अशा प्रकारे स सगळे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आणि हो मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण की मी तुमच्यासाठी नवनवीन रेसिपी घेऊन येत असते या चॅनलवर. तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका आणि चुटकीला सपोर्टसुद्धा करा. तर बघा, या ठिकाणी मी पूर्ण अप्पे असे मस्त टाकून घेतलेले आहे आणि त्यावर आता मी तेल टाकत आहे. तुम्ही या ठिकाणी तुपाचा वापर करू शकता. तुम्ही जर तेल अवॉइड करत असाल तर तूप तूप टाकलं तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला मस्त असं पाच ते सहा मिनिट याला होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला एक एक अप्पे असे पलटी करायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी अशी पिन वापरत आहे. तुम्ही या ठिकाणी चम्मचचा वापरसुद्धा करू शकता, कारण की हे नॉनस्टिकचं भांडं आहे त्यामुळे इझिली निघून जाणार, बिलकुलही टेन्शन नाही. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारेच अप्पे बनवा आणि ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतरच मला कमेंट करा की किती भारी लागतात आणि किती अप्रतिम अशी चव येते या अप्प्याला. तुम्ही बनवल्यानंतरच तुम्हाला माहीत पडणार. तर बघा मंडळी, एक एक करून आपल्याला संपूर्ण अप्पे असे उलटे करून घ्यायचे आहे आणि त्यावरसुद्धा थोडंसं तेल टाकायचं आहे. तर मधातले थोडेसे व्हायचे होते किंवा म्हणजे कसं राहतं ना, मी जे भांडं घेतलेलं आहे त्याचा मधातला भाग थोडासा जाडसर आहे, पण कोणते कोणते भांडे राहतात की ज्याचा मधातला भाग जो राहतो तो म्हणजे असा पतला राहतो आणि पटकन जळतात. तर बघा, या ठिकाणी पाच सहा मिनटं झाल्यानंतरच आपण पटकन असे अप्पे यामधून काढून घेत आहे आणि काढल्यानंतरसुद्धा तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे आपले अप्पे बनलेले आहे. तर बिलकुल टेन्शन घ्यायचं काम नाही आहे, दहा ते पंधरा मिनिटात आपले अप्पे असे बनून तयार होणार. तर बघा, या ठिकाणी मी पूर्ण अप्पे असे बनवून घेतलेले आहे. जेवढं मी बेटर घेतलं होतं त्याचे पूर्ण अप्पे मी बनवले आणि त्यानंतर तुम्हाला दाखवत आहे. तर ही रेसिपी तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करायला बिलकुल विसरू नका आणि चुटकीला सपोर्ट करायला तर विसरूच नका. बघा या ठिकाणी किती मस्त जाळी आलेली आहे, बिलकुलही असे चिकट लागणार नाही खायच्या वेळेस, मस्त असे जाळीदार लागणार. तर या बेटरनी तुम्ही सगळे सगळी रेसिपी बनवल्या जाते. तर बाय बाय मंडळी, भेटूया नेक्स्ट.